शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. सरकारने आम्हाला सांगितलं होतं सातबारा कोरा करू, पण कोरा केला नाही, म्हणून आज आम्हाला सरकारला कोरा करण्यासाठी रस्त्यावर यावं लागलं. सरकारने आम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जातून मुक्त करू, ते झालं नाही आणि शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला आहे. आणि ही अडचण शेतकऱ्याचं सोयाबीन महाग म्हणजे बियाणं, खत महाग, फर्टिलायझर महाग, शेतीची महागाई प्रचंड सातत्यानं वाढत चालली, पण उत्पादनाच्या शेतमालाच्या किमती वाढून राहिल्या, उलट दर्शी कमी झाल्या. तेरा हजार रुपयाची तूर सात हजार रुपयावर, बारा हजार रुपयाचा कापूस सात हजार रुपयावर, नऊ हजार रुपयाचा हरभरा पाच हजार रुपयावरती आणि सोयाबीन
आणि चार हजाराची चार हजाराचं खताचं पोतं बारा हजार बाराशे चारशे.
नऊ हजार रुपयाच्या जवळजवळ गेलेलं सोयाबीन आणि हमी भावाच्या सांगणीनुसार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमी भावात खरेदी करायला पाहिजे होतं, पण अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे, पस्तीसशे, सदोतीसशे आणि चार हजाराच्या वर एक्केचाळीसशे शेंडी फुटली नाही. अशा पद्धतीनं शेतकऱ्याची प्रत्येक बाजूनं होरपळ चालू आहे. आणि म्हणून ही तेल्हारा तालुक्यातील सगळे पाणीदार, पाणीदार आणि जबरदस्त शेतकऱ्याचे पोरं एकत्रित येऊन, शेतकरी बाप एकत्रित येऊन सरकारला निवेदन देत आहे. आणि सरकारला आणखी ह्या तीन चार गोष्टी जर सांगितल्या, त्यातली एक महत्वाची गोष्ट साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगायची आहे. आणि नाही, मला आनंद झाला साहेब तुम्ही बाहेर आले, नाहीतर सहसा आमचं असं होते की आमच्या शेतकऱ्याची अशी आंदोलनं होतात, पाच लोक अंदर जातात, अंदर मांडवली होते आणि आमच्या शेतकऱ्याची लोक कार्यक्रम ओके होऊन जाते. पण शेतकरी जागर मंचाचं धोरण आहे. पण तुमच्या तुमच्यासारखे लोक, तुमच्यासारखी तरुण लोक जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न घेतात तेव्हा आम्हाला फार आनंद वाटते. तुम्ही बाहेर येऊन आमचं निवेदन स्वीकारताय, यासाठी एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. शेतकरी संघर्षाचा शेतमाल हमीभाव कायदा, शेतकरी संघर्षाचा, शेतकरी संघर्षाचा.